चल चला पुढे चला. चल रे, चल माग. नाही काय इथे बरोबर दमानं चला, पांगून चला, पांगून माग माग व्हा ना असं.
बघा, असं एवढ्या एवढा हातावरून असं टाकताय.
असं वाटतं फेकायचंय, लांब लांब. चल चल.
एकदम हळू एकदम हळू.
सगळे आले पाहिजे, सगळे.
होतास काय
तांब्या.
होतास काय आणि झालास काय, उपकार भीमात भिकणार नाही.
तुझा रुबाब वाढलाय, तवा तुझा रुबाब वाढलाय रे वेड्या, तवा तुझा रुबाब वाढलाय.
अरे मागोय.
रामकृष्ण ही आले नि गेले, कोणी ना आमच्या कामाला आले, कोणी ना आमच्या कामाला आले, कोणी ना आमच्या कामाला आले. रामकृष्ण ही आले नि गेले, कोणी ना आमच्या कामाला आले, कोणी ना आमच्या कामाला आले, कोणी ना आमच्या कामाला आले. बळी प्रतिज्ञा देऊन भीमानं, बळी प्रतिज्ञा देऊन भीमानं ढोंगाचा बुरखा फाडलाय रे. तवा तुझा रुबाब वाढलाय रे वेड्या, तवा तुझा रुबाब वाढलाय, तवा तुझा रुबाब वाढलाय रे वेड्या, तवा तुझा रुबाब वाढलाय.
काय करते ग?
माणसात आला मोठा तू झाला, बापाला आपल्या विसरून.
आता मंदिरात आहे ना. थांबा ना आता, भरती थांबा ना.
ए भाऊ इकडे, इकडे भाऊ, ए भाऊ इकडे.
काय नाही चांगलं होईल. या वरच्यावर डायरेक्ट
महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी आजच्या या मंगलमय पवित्र पावन या शुभदिनी या वर्षावासाच्या काळामध्ये आपल्या या वडगाव येथील सिद्धार्थ बुद्धविहार या ठिकाणी जे काही गेल्या 2 महिन्यापासून वर्षावास प्रवचन मालिका जी चालू केलेली आहे,
फुलं टाका नाही झेंड्यावर, झेंड्यावर झेंड्यावर.
त्या निमित्तानं आज 46वं हे गाव आहे. याच्या अगोदर 45 गावं संपन्न झालेले आहेत आणि म्हणून या वडगाव येथील सर्व श्रद्धावान बौद्ध उपासक उपासिका माता भगिनी बांधवांच्या वतीने या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलं.
शांत बसा, बोलू नका कोणी.
एवढ्या मोठ्या भिक्खू संघाचं मोठ्या उत्साहानं आपण सर्वांनी स्वागत केलेलं आहे. तेव्हा या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी बौद्ध धम्माच्या विनयाला अनुसरून प्रथमतः धम्मध्वजाचं ध्वजारोहण होईल. मी पूज्य भंते सागर बोधी आणि भंते काश्यपजी यांना सूचना करतो की आजच्या या ठिकाणी धम्मध्वजाचं ध्वजारोहण करावं. दोरी नाही, काही नाही.
दोरी नाही आता. जय भीम जय भीम करायचं बघा, मोठ्याने म्हणायचं, 3 वेळेला म्हणायचं, पुन्हा म्हणायचं नाही.
धम्मध्वजाचा धम्मध्वजाचा महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा बौद्ध धम्माचा बौद्ध धम्माचा धम्मध्वजाचा धम्मध्वजाचा भिक्खू संघाचा भिक्खू संघाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा श्रामणेर संघाचा श्रामणेर संघाचा उपासक उपासिका संघाचा उपासक उपासिका संघाचा.
जय असो. विजय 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 असो.
अशा प्रकारे या ठिकाणी आजच्या या मंगलमय पावन पवित्र या शुभदिनी या कार्यक्रमाच्या सुरुवातीला धम्मध्वजाचं ध्वजारोहण भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे. पुढील जो काही कार्यक्रम असेल तो या ठिकाणी आयोजकाच्या संयोजकाच्या सूचनेप्रमाणे हा पुढील कार्यक्रम होईल असं या ठिकाणी सर्वांना जाहीर करण्यात येत आहे.
आहे ना वाटतं कोणी?
संपले फुलं, संपले, संपले. चला चला. छान छान बाईनं.
ताई सरकार, ताई सरकार.
सायली लई पुढे चालली तर माग स्लो स्लो माग थोडीशी.
Arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Yassa mūle nisinno vaṃ sabbāri vijayaṃ akā, patto sabbayutaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Imehi te mahābodhi lokanāthena pūjitā, ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bola sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ Namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. अशा प्रकारे या ठिकाणी भिक्खू संघाच्या हस्ते या ठिकाणी धम्मध्वजाचं ध्वजारोहण होऊन या बोधी वृक्षाचं या ठिकाणी पूजन झालेलं आहे. रीतसर पुढील कार्यक्रमाला सुरुवात करत असताना या ठिकाणी बुद्ध विहारामध्ये बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं त्या ठिकाणी पूजन होईल. त्यानंतर सर्व उपस्थितांना त्रिशरण पंचशील प्रदान केल्या जाईल आणि त्यानंतर मग भिक्खू संघाचे भोजन होईल. भिक्खू संघाच्या भोजनासोबतच उपासकांचं भोजन होईल आणि उपासकांचे भोजन झाल्यानंतर लगेचच या ठिकाणी भिक्खू संघाची धम्मदेशना प्रवचनाला सुरुवात होईल. सर्वांनी आपण आता विहाराकडे चालायचं आहे आणि विहाराच्या समोर असं एका लाईनमध्ये उभं राहायचं, लाईनमध्ये, कारण तुमचा हे पूर्ण कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघत आहेत लोक. लक्षामध्ये?
तिकडे आतमध्ये ठेवा, आतमध्ये ठेवा लगेच.
लाईनमध्ये दिसले पाहिजे सर्व. लक्षामध्ये? चला, विहाराकडे चला आपण.
श्रामणेर फक्त आत विहारात.
बाकी कोणी आत नाही आहे, फक्त भिक्षू. काय असेल?
आपण म्हणलं ते झालं. सर्व इथंच बसणार होते. तिथं नाही बसत.
बसून घ्या. खायच्या आतच दाटी वाटीने बसा, तेवढा चार गादी बसा. दाटी वाटीने बसा.
माईक चालू.
नाचे पाहतात.
पुढे ते काढायचे.
बरं का? अगरबत्ती
ते आहे ते ताट.
पुढं सर बाळा. हा, एक थांब.
समोर महिला मंडळाचा असा घोळका दिसू लागला, घोळका. लाईनमध्ये उभे राहा, लाईनमध्ये, एका लाईनमध्ये, लाईन महाराष्ट्रामध्ये झालं पाहिजे की नाही? असं आयोजक, संयोजक यांना सूचना आहे की स्टेजवरती या ठिकाणी पूज्य भंते सागरबोधी आणि भंते काश्यपजी यांना मी या ठिकाणी भिक्खू या नात्यानं सूचना करतो.
वडगाव येथील उपासकांच्या वतीने त्यांना विनंती आहे की आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या सिद्धार्थ बुद्ध विहारामध्ये महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प, धूप, दीपाने पूजन करावं. पूज्य भंते सागर बोधी आणि पूज्य भंते काश्यप ज्यांच्या पूज्य भंते काश्यपजी.
बरं, इकडे या साईडने, इकडे या.
थोडा वेळ वाणी बंद ठेवा. आपली पण वाणी बंद ठेवा, तोंड बंद ठेवा आपलं पण. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. प्रसंगी या सिद्धार्थ बुद्ध विहारामध्ये महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प, धूप, दीपाने पूजन झालेलं आहे. चटाई असतील तर बसा खाली, बसा खाली, बसा. हात बघा, असे छातीशी हात जोडायचे, छातीशी. आपल्या पायातील चप्पल बूट बाजूला सारायचा आहे. सर्वांनी हात जोडून मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो. महिला मंडळ, तुमचा आवाजच नाही.
कसं यायला नाही?
आवाज नाही बिलकुल.
आवाज त्या तिथे जायला पाहिजे होता त्या चौकापर्यंत.
अरहं सम्मा संबुद्धो.
Bhagavā buddhaṃ bhagavantaṃ abhivādemi. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho. Okāsa te dvārattayena kataṃ sabbaṃ aparādhaṃ khamatu me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa vandāmi bhante. Dvārattaye aparādhaṃ khamatu me bhante. Okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Dutiyampi tatiyampi okāsa ahaṃ bhante tisaraṇena saha pañcasīlaṃ dhammaṃ yācāmi. Anugrahaṃ katvā sīlaṃ detha me bhante. Yamahaṃ vadāmi taṃ vadetha. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi.
Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
मला पाठवा गाईस नंतर.
Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tisaraṇagamanaṃ sampuṇṇaṃ. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Tisaraṇena saddhiṃ pañcasīlaṃ dhammaṃ sādhukaṃ surakkhitaṃ katvā appamādena sampādetha. Sādhu, sādhu, sādhu.
sādhu,
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. पूज्य भंते काश्यपजी हे घेतील. सर्वांनी हात जोडून बसायचं आहे.
Devarūpaṃ suniyo vimalacakkhu gambhīraghosagavaravarnaṃ sukāyaṃ abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ supeyaṃ vigatarajjaṃ sujananetaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi.
सर्वांनी वंदन करा. Buddhaṃ namāmi.
Buddhaṃ namāmi.
Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi. यानंतर या ठिकाणी पूज्य भिक्खू संघाचं आणि श्रामणेर संघाचं या ठिकाणी भोजनदान होईल. उपासकांनी ठरल्याप्रमाणे या ठिकाणी भिक्खू संघाचं भोजन व्यवस्था करायची आहे. आणि भिक्खू संघाचं भोजन होईपर्यंत लगेचच फक्त एकच पंगत बसेल, त्या पंक्तीमध्ये सर्वांनीच बसायचं. फक्त वाढेकरी दोन चार जण राहतील, ते नंतर जेवायचं. आणि भंतेंचं भोजन होता होता तुमचं भोजन झालं का मग भंतेंची धम्मदेशना या ठिकाणी प्रवचन होईल. म्हणा साधू, साधू.